श्री गुरुदेव दत्त, श्रीस्वामीसमर्थ. वेळआमावस्या कशी साजरी करतात? मार्गशीर्ष अमावस्या हीच दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाते. दर्श अमावस्या हा शब्द मुख्यतः दर्शन या शब्दावरून आला आहे, कारण या दिवशी चंद्राचे दर्शन होत नाही, चंद्र अदृश्य असतो. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या, ज्याला दर्श अमावस्या म्हणतात, धार्मिक व आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मानली जाते. दर्श अमावस्येचे महत्त्व. या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने पितर संतुष्ट होतात. तसेच गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि धनदान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. ध्यान, जप आणि पूजेचा विशेष दिवस आहे. मन आणि घर शुद्ध करण्यासाठी उपवास आणि पूजा करण्याचा दिवस आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर्श अमावस्या धार्मिक परंपरा आणि कर्मकांडासाठी महत्त्वाची मानली जाते. मार्गशीर्ष अमावस्या हा दिवस धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा मानला जातो. विशेषतः ग्रामीण भागात या दिवशी पांडव पूजन करण्याची परंपरा आहे. यामागे अनेक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कारणे आहेत. पांडव पूजन करण्यामागील काही कारणे आहेत. पहिलं म्हणजे महाभारताशी संबंधित कथेशी याचा संबंध आहे. पांडवांनी आपले वनवासाचे काही काळ शेती आणि श्रम करून घालवले. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला त्यांची मेहनत आणि कष्टाला श्रद्धांजली वाहण्यासाठी शेतात पांडव पूजन केले जाते. दुसरं म्हणजे शेतकरी संस्कृतीचे प्रतीक म्हणून पांडवांचे जीवन शेतकरी वर्गाशी जोडलेले होते. ज्यांची मेहनत आणि संघर्ष शेतकरी वर्गाच्या कष्टाशी जुळतो, म्हणून या दिवशी पांडवांची पूजा करून शेतजमिनीला, पिकांना आणि निसर्गाला वंदन केले जाते. तिसरं म्हणजे शेताची समृद्धी आणि पांडवपूजन केल्याने शेतात समृद्धी आणि भरपूर पीक येईल अशी श्रद्धा असते. शेतकरी या दिवशी जमिनीची पूजा करून तिच्या उपजाऊ क्षमतेसाठी कृतज्ञता व्यक्त करतात. चौथं, पवित्रता आणि संरक्षणासाठीही पांडवपूजन केल्याने शेतजमिनीतील वाईट शक्ती आणि नकारात्मक प्रभाव दूर होतात असा विश्वास आहे. जमिनीचे पवित्रीकरण आणि पिकांचे रक्षण करण्यासाठी ही पूजा महत्त्वाची मानली जाते.
पाचवं म्हणजे परंपरेचे पालन केले जाते. हा उत्सव पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे आणि समाजातील एकजूट आणि सांस्कृतिक परंपरा टिकवण्यासाठी या पूजेला महत्त्व दिले जाते. पांडव पूजन विधी कसा करायचा ते खालीलप्रमाणे आहे. शेतजमिनीत ठराविक ठिकाणी पूजा केली जाते. पांडवांच्या प्रतिमा किंवा प्रतिकात्मक पूजा केली जाते. जमिनीवर हळद कुंकवाने रांगोळी काढली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो. शेतीची फळं, धान्य आणि फुले यांचा उपयोग करून पूजा साहित्य म्हणून केला जातो. तसेच शेतकऱ्यांसाठीही संदेश मिळतो. पांडव पूजन केवळ धार्मिक विधी नसून निसर्ग आणि मातीतून जीवनस्रोत मिळत असल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर सोहळा आहे. यामधून शेतकरी आपला कष्टाचा सन्मान करत शेतजमिनीशी आपले नाते दृढ करतो. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी केलेले पांडव पूजन शेतकऱ्यांच्या श्रमाचे प्रतीक असून हे निसर्गाशी आणि पारंपरिक श्रद्धेशी जोडलेले आहे. मार्गशीर्ष अमावस्येला बाजरीला विशेष महत्त्व असण्यामागचे काही धार्मिक कारणे आणि धार्मिक संस्कृती आहे. आहार तत्वांचे काही खास कारणे आहेत. हिवाळ्याशी संबंधित पोषण मूल्ये मिळतात. मार्गशीर्ष महिन्यात हिवाळ्याची सुरुवात होते. बाजरी ही उष्ण प्रकृतीची धान्य असल्याने हिवाळ्यात शरीराला उष्णता आणि ऊर्जा देण्यासाठी ती उपयुक्त असते. बाजरीमध्ये फायबर्स, लोह, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराला पोषण देतात. आणि दुसरं म्हणजे पारंपरिक शेती आणि हंगामी अन्नधान्याचा सन्मान केला जातो. बाजरी ही हिवाळ्यात पिकणारी महत्त्वाची पिके आहेत. पारंपरिक भारतीय जीवनशैलीत हंगामी धान्यांचा आदर करण्यात आला आहे. त्यामुळे मार्गशीर्ष अमावस्येला बाजरीचे सेवन करणे शेतकऱ्यांनी उत्पादन केलेल्या धान्याचा सन्मान करण्याचाच भाग आहे. तिसरं कारण म्हणजे धार्मिक महत्त्व जपले जाते. हिंदू धर्मातील अनेक सण आणि परंपरा हिवाळ्यातील विशिष्ट पदार्थांशी संबंधित आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांना अन्न अर्पण करण्याची प्रथा आहे. बाजरीचे पदार्थ यावेळी पितरांसाठीही तयार केले जातात, कारण बाजरी पवित्र आणि पोषणदायक मानली जाते. चौथं कारण म्हणजे बाजरी ही आरोग्यदायी आहे.
बाजरीमध्ये ग्लुटेन नसल्याने ती पचायला सोपी आहे आणि हिवाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकल्यासाठी फायदेशीर ठरते. त्याचे सेवन शरीराचे तापमान संतुलित ठेवते. यामुळेच मार्गशीर्ष अमावस्येला बाजरीला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी बाजरीची भाकरी, खिचडी किंवा लाडू म्हणजेच बाजरीचे उंडे बनवून त्याचे सेवन करणे ही परंपरा आहे. मार्गशीर्ष
अमावस्येला गरगटा करण्याची ही परंपरा विशेषतः महाराष्ट्र आणि अन्य काही भागांमध्ये पंढरपूर व वारीच्या संदर्भात असते. यामागील कारणे खालीलप्रमाणे. मार्गशीर्ष अमावस्येला भाजीचा गरगटा करण्याची खास करून महाराष्ट्रात आणि काही इतर भागांमध्ये पंढरपूर व व्रताच्या संदर्भात आहे. या परंपरेचा धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व खालीलप्रमाणे आहे. गरगटा म्हणजेच पवित्रतेसाठी केलेली पूजा किंवा अर्पण असते. भाजीचा गरगटा म्हणजे त्या दिवशी भाजी, विशेषतः शाकाहारी पदार्थ देवतेसाठी, पितरांसाठी अर्पित केला जातो. संपूर्ण शाकाहारी आहार असल्याने अमावस्येच्या दिवशी शाकाहारी आहार ग्रहण करणे हे धार्मिक परंपरेचे एक महत्त्वाचे अंग आहे. या दिवशी भाजीचा गरगटा अर्पित करण्याचे कारण म्हणजे भाजी व भाज्या या पवित्र, शाकाहारी आणि सात्विक पदार्थांचा उपयोग करणे, ज्यामुळे धार्मिक कर्तव्याचे पालन करण्यात मदत होते. तिसरं कारण म्हणजे शुद्धतेचे प्रतीक आहे. गरगटा करण्याच्या प्रक्रियेत खाद्यपदार्थांचे शुद्धतेसाठी विशेष महत्त्व आहे. यामध्ये ताज्या शाकाहारी भाज्या आणि इतर पवित्र पदार्थांचाही समावेश असतो, जे शरीर आणि मनाच्या शुद्धतेचे प्रतीक मानले जातात. चौथं कारण म्हणजे कृषी आणि जीवनशैलीचा आदर केला जातो. शेतकऱ्यांच्या जीवनशैलीला आदर देण्यासाठी या दिवशी शेतात किंवा घराच्या अंगणात गरगटा केला जातो. याचा उपयोग पिकांच्या उत्पन्नाचे आभार व्यक्त करणे आणि शेतमालावर विश्वास ठेवून त्याचे महत्त्व लक्षात आणून देणे आहे. पाचवं कारण म्हणजे समाज एकतेची भावना असते. त्यामध्ये शेतकरी समाजाने एकत्र येऊन भाजीचा गरगटा केला जातो, जो एक प्रकारे सामाजिक एकतेचे प्रतीक आहे. यामुळे समुदायातील एकात्मता वाढते आणि समाजाने एकत्रितपणे आपल्या जीवनशैलीला आणि परंपरेला महत्त्व दिले जाते. ही माहिती आवडल्यास आपल्या Minute Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.